नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आत्ता आपण आहोत दिनकर पठारे वस्ती या, या उद्यानामध्ये. उद्यान बघताय, दोन हजार सहा सात साली ह्या उद्यानाचं काम पूर्ण झालं होतं आणि त्यावेळीसुद्धा उद्यान बनून अशाच अवस्थेत पडून होतं. नागरिकांची सुखसुविधा त्यांना मिळत नव्हत्या उद्यानात, म्हणून त्यावेळीसुद्धा आपण त्यावेळीचे आयुक्त यांना संपर्क साधून हे उद्यान तात्काळ सुरू करावं यासाठी आपण पाठपुरावा केलेला होता. त्यानंतर हे उद्यान आपण या ठिकाणी सुरू केलं होतं त्यावेळी पण. त्यानंतर आत्तापर्यंत या उद्यानामध्ये तुम्ही बघताय कित्येक वर्ष हेच खेळणी या ठिकाणी आहेत. कुठल्याही प्रकारची डागडुजी या ठिकाणी या ठिकाणी झालेली नाही. या ठिकाणी सगळं हे मातीचं सरफेस तुम्हाला दिसतंय. या ठिकाणी लहान लहान मुलं खेळत असतात. हे कडेचे व्यायामाचे साहित्य आहेत बघा, हे ह्याची पण दुरावस्था झालेली आहे पूर्ण. हे पण या ठिकाणी वेळच्या वेळी जर बदललं गेलं असतं किंवा याच्यातून वेळच्या वेळी याची सर्व्हिसिंग झाली असती, डागडुजी झाली असती, तर हे अजूनही खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वापर त्याचा झाला असता. या ठिकाणी बरेचसे ब्लॉक तुटलेले आहेत. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण तात्काळ या ठिकाणी निधी उपलब्ध करून या दिनकर पठारे वस्ती येथील उद्यानाची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी. या ठिकाणी खूप सारी लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी येत असतात आणि आपला वेळ या ठिकाणी सकाळी आणि संध्याकाळी त्या घालवत असतात. तरी प्रशासनाला विनंती आहे की जे काही तुटलेलं सामान असेल, हे बघा, हे याची झालेली दुरावस्था तुम्ही बघा. हे पूर्ण तुटलेलं आहे एका साईडनी, गंजलेलं पण आहे, हे पूर्णपणे गंजलेलं आहे बघा. हे तुम्हाला दाखवतो की याला जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष झाले या खेळण्यांना. तेव्हा एक साईडने पूर्णपणे तुटलेलं असून हे बघा, हे अशा प्रकारे या ठिकाणी सर्व तुटलेलं आहे, हे तुटलेलं आहे. याच ठिकाणी या घसरगुंडीवरून लहान मुलं हे खेळत असतात, धोकादायकरित्या खेळत असतात. याने किती मोठी इजा या लहान मुलांना होऊ शकते याचं गांभीर्य प्रशासनाने वेळच्या वेळी घेतलं पाहिजे. या ठिकाणी हा सिसवा तुम्हाला दिसतोय बघा, हे पूर्ण निघून गेलेलं आहे. हा हा सिसवा जमिनीच्या लेवलमधून पूर्ण बाहेर निघून आलेला आहे. याच्यावर सुद्धा लहान लहान मुलं खेळत असतात. लहान मुलांना काय माहिती की ते खराब आहे किंवा काय आहे, त्यांना आपलं खेळण्यामध्ये त्यांचं हे रमलेलं असतात ते. परंतु यातून एक मोठी दुर्घटना या ठिकाणी जर घडायची नसेल तर तात्काळ प्रशासनाने लक्ष घालून या ठिकाणी दुरुस्ती करावी. हे जे काय तुटलेली खेळणी या ठिकाणी आहेत ती खेळणी तात्काळ दुरुस्त करण्यात यावी. हे मध्ये ही जी काय माती आपल्याला दिसते, मातीचा प्रकार दिसतोय, हे बघा, इथे सुद्धा ही खेळणी या ठिकाणी तुटून पडलेली आहे. बघा, तुटून पडली आहे. ती अर्धावट अवस्थेतली ही खेळणी, निकृष्ट दर्जाची खेळणी आणून बसवलेली आहे. हे व्यायामाचं साहित्य आहे, हे धूळ खात पडलेलं व्यायाम व्यायामाचं साहित्य आहे. या ठिकाणी सुद्धा खाली साईडला पेवर ब्लॉक जर बसवले या खेळण्यांच्या खाली तर खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी लोकांना, नागरिकांना व्यायाम करता येऊ शकतो. हे बघा, या ठिकाणी सुद्धा ही फक्त आणून बसवलेली खेळणी आहे. या ठिकाणी बघा, हे तुटलेली खेळणी आहे. फक्त ठेकेदारांची बिलं काढण्यासाठी आणून बसवलेली ही खेळणी या ठिकाणी आहे. व्यायामाचे साहित्य या ठिकाणी आणून बसवलेले आहे फक्त, बाकी नागरिकांना त्याचा काहीच उपयोग नाही. माझी विनंती आहे प्रशासनाला की तात्काळ आपण या ठिकाणी दिनकर पठार वस्ती वरच्या मार्केट उद्यानामध्ये तात्काळ या ठिकाणी दुरुस्ती करावी व नागरिकांना, लहान मुलांना खेळण्यासाठी एक सुरक्षित वातावरण आपण या ठिकाणी निर्माण करावं, असे आपणाला मनपा प्रशासनाला सर्वांना विनंती करतोय. आपण मनपा आयुक्त, उद्यान अधीक्षक यांना याबाबत पाठपुरावा करणार आहोत. पाहूया किती दिवसात आपली मागणी या ठिकाणी पूर्ण होते. चला पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.